तर सैफ अली हल्ल्याप्रकरणी आता Sharad Pawar गट आक्रमक झालेला आहे. मुंबईमध्ये दहशत वाढली हे दिसून येतंय असं Sharad Pawar गटाचं म्हणणं आहे. तर सैफ अली खान हल्ल्यावरती Sharad Pawar गट आक्रमक झालेला पाहायला मिळाला. सैफ अली खानवर हल्ला झाल्यानंतर राजकीय वर्तुळामधून देखील प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. संजय राऊत यांनी कायदा आणि सुव्यवस्था धाब्यावर बसवला गेला असं वक्तव्य केलं होतं. तर जितेंद्र आव्हाड यांनी सैफ अली खानच्या मुलाच्या नावाचा संदर्भ देऊन देखील वक्तव्य केलं होतं. तर Sharad Pawar गट दुसरीकडे आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुंबईतील कायदा सुव्यवस्थेवरून सरकारला Sharad Pawar गटाकडून सवाल करण्यात आलाय.
ऍक्टर सैफ अली खान यांच्या घरात दरोडा झाला. रात्री अडीच वाजता त्यांच्या घरात दरोडेखोर घुसले, त्यांना चाकू मारण्यात आला आणि ह्याच्यावर मुंबईमध्ये आता किती प्रमाणात दहशत वाढली आहे हे आपल्याला दिसून येते. एकीकडे माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांचा खून होतो, दुसरीकडे ऍक्टर सैफ अली खान याच्यावर जीवघेणे प्राणघातक हल्ला होतो आणि राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री एमर्जन्सी फिल्मच्या स्क्रीनिंगमध्ये व्यस्त आहेत. राज्य कुठे चाललंय? महाराष्ट्र सुरक्षित आहे का? मुंबई सुरक्षित आहे का? याच्यावर काय उपाययोजना गृह विभागाने केल्या ह्याच्यावर मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता आहे.